नवरात्रानिमित्त ज्योत आणण्यास गेलेल्या भाविकांच्या गाडीला अपघात झाला असून या अपघातामध्ये मंगळवेढा तालुक्यातील दोघे ठार झाले असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. तुळजापूरहून गोणेवाडी तालुका मंगळवेढा येथे ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली आहे. यामध्ये दोघे ठार झाले असून सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित असून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. नवरात्रानिमित्त ज्योत आणण्यासाठी गोणेवाडी तालुका मंगळवेढा येथील काही भाविक तुळजापूरला गेले होते. ज्योत घेऊन परत येत असताना कामतीजवळ हा अपघात झाला व या अपघातामध्ये प्रदीप क्षीरसागर वय अठ्ठावीस व नेताजी कराळे वय तीस राहणार गोणेवाडी तालुका मंगळवेढा अशा दोन भाविकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर यामध्ये महेश बंडगर, वैभव हजारे, सोहेल मुलानी, समाधान मासाळ, रोहित कसबे, रोहित चव्हाण हे सर्वजण जखमी झाले आहेत. दोन भाविक ठार झाल्यानं संपूर्ण गोणेवाडीसह मंगळवेढा तालुक्यावरती शोककळा पसरली आहे.